आज मी आपणास दुःखाचं अस्तित्व आहे, दुःखाला कारण आहे, दुःखाचा निरोध करता येतो व तो दुःख निरोधाचा मार्ग म्हणजे अष्टांग मार्ग, यावर मी धम्मदेशना देणार आहे. सर्व बौद्ध उपासक उपासिका, तर फार एवढा न्याय दिलेला आहे बी डी ओ साहेबांनी की आता त्याच्यावर भाष्य करणं म्हणजे चावलेल्या घासाला जसं जास्त जास्त चावल्यानं जसं चव येत नाही तशा प्रकारचं होईल. फक्त मी एवढंच या पद्धतीने सांगेन की भगवान बुद्धाने की जे सुखाचा जे मार्ग सांगितलेला आहे, बऱ्याच वेळा आपण दुःखाचा शब्द वापरतो, पण भगवान बुद्धाने कधी दुःखाचा शब्द कधी वापरला नाही, त्यांनी सुखाचे मार्ग शोधले. या प्रत्येक मानवासाठी, मानवाच्या कल्याणासाठी त्यांनी अनेक मार्ग शोधले, अनेक सुखाचे मार्ग शोधले. प्रत्येक माणसाला काय गरज असते? सुखाची, आनंदाची, चांगलं राहण्याची गरज असते. तो मार्ग भगवान बुद्धांनी शोधलेला आहे. मग ह्या सुखामध्ये एक अडसर आहे, ते कोणतं आहे? दुःख आहे. सुखामध्ये अडसर दुःखच आहे हो. मग ते जे मध्ये अडसर आहे, मग त्याच्यावर भगवान बुद्धाने मग मग सुख मिळवण्यासाठी हे दुःखाचा जो मध्ये अडसर येतो आहे तो अडसर कसा दूर केला पाहिजे, म्हणजे सुख कसं मिळवलं पाहिजे, हे भगवान बुद्धांनी प्रत्येक आपल्या सिद्धांतामध्ये प्रतिपादन केलेले आहे. प्रत्येक सिद्धांत कोणताही घ्या भगवान बुद्धांचा, अनितीचा सिद्धांत घ्या, कर्मसिद्धांत घ्या, कार्यकारण भावाचा प्रकृती समत्व सिद्धांत घ्या, कुठलाही सिद्धांत भगवान बुद्धांचा घ्या, हा शास्त्रीय सिद्धांत आहे, विज्ञानवादावर आधारित सिद्धांत आहे. आता हे जे दुःख आहे, आता दुःख आहे हे काही अगोदर माहीत नव्हतं का सर्वांना? जाणीव तर होती दुःखाची सर्वांना, जाणीव दुःखाची होती ना सर्वांना, पण ह्याला दुःख म्हणावं असं कुठल्याही शंकराचार्यांना, कुठल्याही तत्वज्ञानाने, कुठल्याही धर्मग्रंथाने त्याच्यात नमूद केलेलं नाही. लक्षात घ्या. आता दुःख दुःख आपण म्हणतो सारखं, दुःख म्हणजे काय नेमकं? अस्थिरतेची जाणीव.
बेचैन होण्याची स्थिती, बेचैन होतो आपण, कसं तरी आपल्याला वेगळं वाटायला लागतं, एकदम आपण आपल्या मनाची अवस्था एकदम पेटलेली असते, जसं आग पेटते का नाही, असं आता शांत बसलो इथं आपण, थोडं बाहेर काढा बोराडे साहेब, आपण बाहेर निघाले गेलो आता दुःख पेटतात, लगेच लक्षात येतं. माझ्या आता गायकवाड सरांना म्हणणार की तर आमच्या मिसेसनं काहीतरी मला आणायला सांगली होती, सुरुवात झाला व्यवहार आहे की नाही, माझाही काहीतरी सुचतंय, मलाही काहीतरी आणायला सांगितले होते, काहीतरी करायला लागतं. बाहेर पडलं की माणूस त्या ठिकाणी आपल्या ह्या सांसारिक जीवनामध्ये लागतो आणि दुःखाकडे वळायला लागतो. शांत बसत नाही, इथंच बसलो आपण. म्हणून आम्ही संकल्प केला की इथं निदान काहीतरी क्षण तरी इथं शांत बसू आपण, विचार करू. म्हणून या ठिकाणी हे जे दुःख आहे, अस्थिरतेची अवस्था आहे, बेचैन होण्याची जी अवस्था आहे. आता हे जे दुःख जे आहे, बेचैन काय करते म्हणून कोण करते आपल्याला बेचैन? दुसरं कोणी करते? बाहेरचा व्यक्ती आपला शत्रू करतो आपल्याला बेचैन. अहो तुम्ही तुमचे शत्रू तुमच्यामध्ये दडलेले आहे, मारसेना तुमच्यामध्ये दडलेली आहे, तुमच्यामध्ये क्रोध आहे, तुमच्यामध्ये राग आहे, तुमच्यामध्ये द्वेष आहे, तुमच्यामध्ये प्रेम अतिप्रेमाची भावना आहे, तुमच्यामध्ये सगळ्या भावना दडलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आळस आहे. ह्या भावनेचा उद्रेक होणं हे भगवान बुद्धांनी शोधले. लक्षात, हे जे दुःख आहे म्हटले ना, हे दुःख आहे दुःख आहे, मग हे जे उद्रेक आहे, हे जे पेटत्या ज्वाला आहेत, ह्या भगवान बुद्धांनी शोधल्या आणि म्हटले की याच्यावर कुठं संतुलन केलं पाहिजे, याच्यावर कुठं नियंत्रण केलं पाहिजे, ह्याला कुठेतरी ह्याला कंट्रोल केलं पाहिजे. ह्या तर नैसर्गिक आहेत, स्वाभाविक आहेत. म्हणता येते का मला प्रेम करू नका असं म्हणता येईल का? असं नाही म्हणता येणार. हो, प्रेमाची भावना अंतर्गत आहे, नैसर्गिक आहे, नॅचरल आहे. मग हे जर समजा बघा द्वेष बी करू नका म्हणता येत नाही, ते नॅचरल आहे, आहे ते मध्ये दडलेलं आहे. राग सुद्धा येतोच, किती राग करू नका राग करू नका म्हणले की एका दिवशी थांबते थांबते माणूस असा लालबुंद होतो, दुसऱ्यावर असं आक्रमण करतो की डोळे लालबुंद करतो, ते थांबलेले बरेच दिवसाचे त्याच्यावर काढून काढतो काढतो डोळे लाल करतो, आता गायला काय ते काठीत घेतो, मी इतकं दिवस थांबले आता म्हणते लक्षात घ्या, तुझ्या आता बघतोच मी आता म्हणतो. म्हणजे ह्या ज्या भावना आहेत काहीतरी समजा दडवून ठेवल्या तर त्या उफाळून निघणार आहे, त्याच्यावर कंट्रोल करा, त्याच्यावर समतोल साधा. म्हणून भगवान बुद्ध म्हणतात की हे जे तुमची अस्थिरतेची जी भावना आहे ह्याला दुःख म्हणा, ह्याला कारण आहे एक लक्षात घेणं सांगितलं.
त्याला कारण आहे म्हटले, उभे हे दुःख निर्माण होत नाही, हे नैसर्गिक त्या ठिकाणी काही गोष्टी आहेत, पण ह्या जास्तीत जास्त व्यक्तिगत आहे, तुमच्या तुमच्यामुळं निर्माण झाले, तुमच्यामुळं तुम्हीच निर्माण केले, तुम्ही त्याला शांत करणार आहात. आता राग कोण जास्त निर्माण केले? तुम्हीच करणार आहात. त्याच्यावर शांत कुणाला करायचं आहे? तुम्हाला शांत करायचं आहे. राग आला समजा, आता राग जास्त आला माणसाला काय करतो? एखाद्या माणसाला मारतो, मारल्यामुळे तो मृत्यू मृत्यू पावतो, मृत्यू पावला की हा जेलमध्ये जातो. एक क्षणिक राग असतो ना, पुन्हा म्हणतो काही याच्यामध्ये आम्ही उस्मानाबादमध्ये काही जेलरमध्ये थोडे भेट जेलरला भेट दिली, त्यांना सांगितले की एक लोकांची आम्ही मुलाखती घ्यावं का? त्यांनी म्हणले घ्या. त्याला सांगितलं की बाबा काय करू, कशामुळे आलो तुम्ही इथं? नाही म्हणजे मी बायकोला मारलो रागा रागाने, थोडंसं राग आला मला, मारलो, असं मारलो, एकच झापड मारलो की खालीच पडली मेली म्हणलं, ते आता इथंच चढतोय म्हणून पश्चाताप होते मला आता म्हणून. म्हणजे क्षणिक जे राग आहे ते तुम्हाला सावरता आलं पाहिजे, त्याला नियंत्रित ठेवता आलं पाहिजे, हे भगवान बुद्ध सांगतात तुम्हाला, संतुलित करता आलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक दुःखाला कारण आहे त्या ठिकाणी, कारण शोधलं पाहिजे. आणि कशानं शोधायचे तुम्हाला कारण? तुम्ही प्रज्ञेनं, विकसित बुद्धीनं शोधायचं आहे. बुद्धी आहे ना तुमच्याकडे, सदसद्विवेक बुद्धी आहे. आता हे कारणाचं बरेच लोकांनी मान्य केलं भगवान बुद्धांचं तत्वज्ञान, जगात दुःख आहे, श्रवण आहे, बरोबर आहे. भगवान बुद्ध तुम्ही सांगता जगात दुःख आहे, जगात दुःख आहे, पण ठीक आहे, पण या कारणाविषयी मत मतांतर होते लक्षात घ्या. भगवान बुद्धांच्या विचारामध्ये आणि विचार तत्वज्ञानाच्या विचारामध्ये, इतर धर्माच्या विचारामध्ये कोणते कारण आहेत? जे लोक म्हणत होते दुःख आहे, इतर धर्मीय लोक म्हणायचे की जे दुःख आहे ते कशामुळे निर्माण होत आहे, कारण महत्वाचं आहे. ते कारण कोणतं आहे? ते एक जण म्हणायचे कारण म्हटले, एकानं म्हटलं हे जे कारण आहे पूर्वजन्मीच्या कर्माचं फळ आहे म्हटलं एका धर्माने. काय सांगितलं? पूर्वजन्मीच्या कर्माचं फळ आहे. हे जे आता मी भोगतोय, मी अपंग झालोय, मी जे गरीब अवस्थेमध्ये आहे, मला जे दुःख आहे, मी कशामुळे होतोय, तर माझं पूर्वजन्मचं हे फळ आहे. मागच्या पूर्वजन्माने पाप केलेलं आहे, हे संचित कर्म माझं आता इथं दुःखात जातं. हे भगवान बुद्धाला मत मान्य नव्हतं, हे भगवान बुद्धाला मत मान्य नव्हतं. पूर्वजन्मच नाही, पुनर्जन्मही नाही. भगवान बुद्ध स्पष्ट भाषेत सांगितले आपल्या सिद्धांतामध्ये. मागचं काहीच नाही. कोण बघितलं मागचं? पूर्वीचं काय कोण बघितलं? कोणी आम्ही कावळा होतो का चिमणी होतो, काही सांगत राहतात. ते आत्मा होता, ह्याच्यात आला त्याच्यात आला, सगळं खोटं तत्वज्ञान. भगवान बुद्धाला हे तत्वज्ञान मान्य नाही.
पुन्हा एक सांगितलं त्या लोकांनी, इतर धर्मियाने सांगितलं दुःखाचं मूळ कारण काय, त्याच्यामध्ये दोघांमध्ये सगळ्यामध्ये फरक आहे, लक्षात घ्या. भगवान बुद्धांच्या विचारामध्ये त्यांच्यामध्ये ते काय म्हणतात की हे सर्व ईश्वर निर्मित आहे, दैववादी आहे. हे जे घडतंय आहे, माझ्या जीवनामध्ये जे दुःख येत आहे, तुमच्या जीवनामध्ये जे दुःख आहे, ते कसं घडत आहे? हे ईश्वर निर्मित आहे. ईश्वराने ते ठरवलंय, पाचवीलाच पुंजलंय, कपाळावर लिहिलंय. कोण लिहिते?
सटवीने.
सटवी. सटवीने लिहिलंय तुम्ही कसं राहायचं, कसं जगायचं, कधी मरायचं, काय प्रयत्न करायचे, सटवीनं लिहिलंय. आता हे भगवान बुद्धाला हे तत्वज्ञान मान्य आहे का? भगवान बुद्धाला हे तत्व मान्य नाही. हे ईश्वर निर्मित नाही. हे कोण निर्मित आहे? मानव निर्मित आहे. तुम्ही निर्माण केलंय. तुमचा लोभ मोह जास्त आला, तुमचा राग, तुमचा क्रोध, तुमचा आळस, हे दुःखाची कारण आहेत, लक्षात घ्या. तुमच्या अनियंत्रित इच्छा. अहो इच्छा पाहिजे कसं, एवढ्या इच्छा, इच्छा असावी नैसर्गिक आहे, पण एवढ्या शेजाऱ्याने टीव्ही आणली की मा-, आमची लगेच सुरुवात करते, तसलाच मोठा पाहिजे. सुरू झाली दुःखाला सुरुवात. आता तेवढा मोठा घ्यायला यायला त्यानं कर्ज काढून आणले नाही तर तू बी डबल कर्ज काढ, पाडले काय ना दुःखामध्ये आपल्या मिसेसना आपल्याला. आता त्याच्या स्पर्धेला लागली, समजा स्पर्धा असावी पण कशी, कटथ्रोट कॉम्पिटिशन नको आहे, गळेकापू स्पर्धा नको आहे, विधायक स्पर्धा असं पाहिजे. मी म-, परीक्षेमध्ये मार्क चांगले घेईन, मी चांगलं वागेन तिच्यापेक्षा, अशी स्पर्धा पाहिजे. परंतु अशा पद्धतीने दुःखाची जी कारणं आहेत ते भगवान बुद्धांनी वेगळे कारणं शोधलेले आहेत. ते भगवान बुद्धांनी कशामध्ये सांगितलेले आहेत? भगवान बुद्धांनी जे कारणं सांगितलेले आहेत, भगवान बुद्धांनी जे कारणं सांगितले कशामध्ये सांगितले त्यांनी? तुमच्या प्रत्यक्ष समुत्पादाच्या सिद्धांतामध्ये सांगितले आहे, कार्यकारण भावासुद्धा. भगवान बुद्ध सांगतात प्रत्येक गोष्टीला कार्याला कारण आहे. एखादी जर समजा एक्झॅक्ट न्यूटन एक्झॅक्ट न्यूटन झाडाखाली बसला, बसल्यानंतर एक सफरचंदाचं फळ पडलं, त्याच्या डोक्यावर पडलं. त्याने विचार केला की हे असंच खालीच का पडलं, ते वर का गेलं नाही? त्याला लक्षात आलं. लोक लोक म्हणायला लागले, अरे पाय वेडा आहे का काय, ऐक न्यूटन खाली का पडलं म्हणतोय, आहे का नाही, वर का गेलं नाही म्हणतोय, याला एवढंही कळत नाही का? पण त्यानं त्याचा पिछा सोडला नाही. त्यानं लगेच त्यानं काय केलं, त्याचं कारण शोधायचं बघितलं. एवढं कारण शोधलं, शाळा सोडली त्याने, सगळं सोडलं न्यूटननं, आणि त्याच मागं लागला तो, त्याचं शोध कारण शोधायला लागला. आणि शोध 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 शोधत तो त्याने गुरुत्वाकर्षणचा शोध लावला. लागा मना साधू साधू ग्रॅव्हिटीचा शोध लावला.
साधू साधू
लक्षात घ्या, गुरुत्वाकर्षण शक्तीमुळं प्रत्येक वस्तू ही जमीनमध्ये गुरुत्वाकर्षण आहे, खाली येते.
आणि हे जे चंद्र सूर्य तारे जे आहेत ना, हे एकमेकाला गुरुत्वाकर्षण अटॅच आहेत, त्याच्यामुळे ते खाली पडत नाही.
खेचरे
लहान मुलं विचारतात बघा, हे सूर्य मग वर आहे, खाली का पडत नाही? बरोबर आहे का नाही? का पडत नाही? तर त्याचं सांगितलं गुरुत्वाकर्षण शक्तीमध्ये त्यांना न्यूटननं सांगितलं, कारण शोधलं त्याचं, हे ग्रॅव्हिटी आहे, गुरुत्वाकर्षण शक्ती आहे, आणि हे सगळे सारे चंद्र सगळे असंच राहतात, त्याला संतुलित आहे याच्यामध्ये, संतुलन आहे याच्यामध्ये. स्टीफन्सचं तसंच आहे. स्टीफन्सचं कारण शोधलं. आई बाहेर गेले होते, भात ठेवले होते, पातेलं ठेवलं होतं. पातेलं ठेवल्यानंतर त्यांना ते पातेलं वर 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 जात होतं. त्यानं म्हटलं की हे वर वर का चालले, असं का उलाले, एवढीशा वाफेनं वर वर जाते का नाही, पाहते का नाही कधी, का शिजले का नाही बघतो आपण.
पातेलं झाकून
मग अगोदर भूक लागली की शिजले का बघतो आपण, ते पातेले पेतेलाचा विचार वर चालले का खाली चालले बघत नाही. पण ते पातेलं वर चालले त्याने शोधलं, कारण शोधलं त्यानं. आई आली की म्हणलं त्याला विचारला प्रश्न पहिला त्या स्टीफन्सनना, अरे हे आई म्हणलं हे काय म्हणले वरे वर चालले, अरे ते कशाला करतो तो, तो का प्रश्न विचारतो, खायचं बघ की भूक लागली ना तुला. आईला उत्तर त्याला देऊ दिले. पण त्यांना म्हणलं नाही नाही म्हणलं मला हे शोधायचं आहे. त्यांना असा शोध लावला, मग त्याच्यावरून अनेक संशोधन सुरू झाले स्टीफन्सनच्या वरच्या ह्याच्यातून. मग रेल्वे गाडी सरासरी वाजली, रेल्वे गाडी जे एकदम उष्णता निर्माण झाली, ऊर्जा निर्माण केली, रेल्वे गाडी चालायला लागली.
वाफेचं इंजिन.
मग ह्या उष्णतेमुळे काय होऊ शकतं आहे, जर समजा संपूर्ण उष्णता जर एकत्र केली तर काय होऊ शकतं, हे जगाला जगाला दाखवून दिलं त्याने. म्हणजे याचा अर्थ काही कारणं तुम्हाला शोधली जात नाही, शोधता येत नाही, आणि जवळचं कारण लक्षात घेतो. असंच आमच्या जीवनाच्या व्यवहारामध्ये आहे. भगवान बुद्ध सांगतात माझ्या जीवनाच्या व्यवहारामध्ये कारण सांगता शोधत नाही आपण, म्हणतो वरवरचं कारण काहीतरी सांगतो. मग कुणाला तर सुनीला तर दोष देतो, सासूला तर दोष देतो, नवऱ्याला तर दोष देतो, आपल्यावर माणूस घेत नाही. हे कारण आहे लक्षात घ्या जगण्याचं. काही झालं, भाजी खराब झाली सासूच्या हातून, काय म्हणते सासू म्हणजे सारख्या सूचना, सासू सारख्या आहे, हा मा मी नाही मी नाही, तिनं सुनाला काय तर टाकले असेल, सून म्हणजे सूचना नको, सूचना नको. मग तिनं काय म्हणजे मग तिनं मी तिनं टाकले असेल बघा काय ते मीठ वगैरे, मी नाही टाकले, माझ्यावर घ्यायचं नाही. पण ते कारण योग्य शोधायचं नाही, लक्षात घ्या. म्हणजे हे जे आमची जे अपेक्षा आहे, आमच्या जे अनियंत्रित इच्छा आहेत, ह्या इच्छाला कुठंतरी तुम्ही नियंत्रण करा. इच्छा ज्या आहे अनियंत्रित चालले आहेत, मला हे पाहिजे ते पाहिजे असंच पाहिजे तसंच पाहिजे. आता साड्या किती आहेत घरामध्ये, आता मलाही कपडे भरपूर आहेत, सारखे कपडे घेत राहतो चुकीचं आहे ना. साड्या भरपूर आहेत, ते कपाट भरून चाललेत आता साड्या ठेवून ठेवून. पहिलं कापड आपल्या रमा माताला कापडच नव्हतं, साडीच नव्हती, आमच्या कपाट भरून चालले. ते कपाटवाला येऊन चाललाय, दोन लाखाचं दहा लाखाचं कपाट घरी तयार करून आणलाय त्यानं.
म्हणजे हे एक बघा इकडे चाललंय आहे, म्हणजे कितीही घेत राहिलं. म्हणून माणसा माणसाची जी आसक्ती आहे, माणसाची जी अटॅचमेंट आहे, माणसाची जी तृष्णा आहे ती कधीही शमत नाही. ती वरच्या दुसऱ्या कारणाला जन्म देते. एक शमली की दुसरी, एक शमली की दुसरी, संपली की दुसरी, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, असं गरडा घालते, त्याच्या आम्ही अधीन होऊन जातो. म्हणून भगवान बुद्ध स्पष्ट सांगतात, त्याच्या अधीन होऊ नका. माणूस दारूच्या अधीन होतो, दारू आपल्या अधीन पाहिजे. बरोबर आहे की? काही लोक म्हणतात काही काही थोडं तरी घ्यायला पाहिजे हो. आता ते मिलिटरीमध्ये घेऊ द्या ना, तिथं काश्मीर आहे समजा, थंड प-, प्रदेश आहे, ते नियंत्रणात मध्ये घेतात का? ह्यांच्यासारख्या किती दिवस घेतात का ते? बरोबर आहे की? प्रत्येक गोष्टीला त्याच्यामध्ये त्याच्यावर हवी होणार, त्यानं कंट्रोल तुमच्यावर जर समजा केलं, मग ह्यानं काय करायला लागते? दारूची एकदा सवय लागली, ॲडिक्शन सुरू झालं शरीरामध्ये, तुमचा संपूर्ण नियंत्रण मुक्त त्या ह्याच्याकडे जाते, दारूकडे जाते. मग घराकडे बायको बाहेर गेले, काय करते ते? भांडेच विकते मग आता पैसे संपलेले असते, कधी कधी दहा शंभर रुपये दिलेले तर दारू पिऊन येते तो, मग त्याने गेले काय करतोय, मग ते भांडे विकायला लागते, काही विकते बघा घरातलं. म्हणजे काय झालं, हवी तो कशाच्या भावनेच्या आहारी गेला, आता त्या दारूच्या अधीन झाला तो, त्याला ॲडिक्शन झाले, त्याला आता मला दुसरं काही नाही, त्याला काही सुधरत नाही, त्यांना विचारत नाही की हे माझी मुलगी आहे, हा माझा मुलगा आहे, हा शिकला पाहिजे, ह्याला मी पेन आणून दिली पाहिजे, ह्याला मी पुस्तक आणून दिलं पाहिजे, मी ह्याला हे केलं पाहिजे, ह्याचं मी संगोपन केलं पाहिजे, ह्याला मोठ्या व्ही जी टी आयमध्ये शिक्षण शिक्षणासाठी घातलं पाहिजे. ह्याच्यामध्ये तो विचार नाही करत, फक्त त्याच्यावर नियंत्रण त्या दारूने केलं असल्यामुळं त्याचं ॲडिक्शन जे आहे ते कमी करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न झाला पाहिजे. अनेक संघटना तशा प्रकारचे कार्य करतात, त्याही गोष्टीला जास्त महत्त्व आहे. भगवान बुद्धांनी सुद्धा पंचेचाळीस वर्ष पायी चालून ह्या सगळ्या गोष्टी, ह्या जे ॲडिक्शन आहे, सगळ्या गोष्टी नष्ट केलेल्या आहेत, लक्षात घ्या. फक्त प्रवचन दिले दिले अशातलाच भाग नाही. भगवान बुद्धाने ह्या सगळ्या गोष्टी दुःखातून त्यांना प्रत्येकाचं कारण शोधून देण्याचं कार्य भगवान बुद्धांनी इसवी सन पूर्व सहाव्या शतकामध्ये केलेलं आहे, हे लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे याचा अर्थ प्रत्येक गोष्टीला कारण असतं. दुःख आहे, दुःखाला कारण आहे, ते कारण तुम्हाला शोधता आलं पाहिजे. तुम्हाला कारण शोधता येणार गेले, तुमचं चिडचिड का होते, तुम्हाला राग का येतो, तुमचा क्रोध का होतो, ह्या गोष्टी तुम्ही समजायला पाहिजे. बरोबर आहे की? बोलताना असताना आपण काय करत असतो, एक आपण बोलत असताना कुठे व्यवहार करत असताना त्या ठिकाणी जे मीपणाचा जो अहंभाव आहे माझ्यातला, तुमच्यातला, सर माझ्यात बी आहे ना, अशात नाही भाग नाही, हा अहंभाव एक जास्तीत जास्त दुःखाला कारणीभूत आहे, लक्षात घ्या. हे माझ्यातलं जाईच नाही गेलं, थोडं वाढतच चालेल त्याच्यामध्ये, त्याच्यात मी शून्य केलं पाहिजे, शून्याकडे मी गेलं पाहिजे. परंतु आमचे हे अहंभाव, आमची लालच, आमची सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी वाढत चालली आहे. हे लालचीपणामध्ये सांगतो तुम्हाला, माणूस लालचीला जर समजा लालची झाला, मोह झाला, त्याला लोभ झाला की तो त्याला दुःखाला सुरुवात झाली.
आमचे एक मामी, तिने काय केले, आता सगळ्याच पुरुष आणि स्त्रियासुद्धा, पुरुषांना लक्षात घेतलं, स्त्रियालाच म्हणलं नाही, सगळ्या पुरुष बी लालची आहेत तर स्त्रिया बी लालची आहेत, ते त्या त्या परिस्थितीवर अवलंबून आहे. आमचे एक मामी थोडं लालची होते, आम्ही आपणही आहोत, पण ते थोडे जास्त लालची होते. तर ते काय केले, ते जळकोटला आले. जळकोटला आल्यानंतर काय झालं, जास्त जास्त सोन्याचं लालच तिला जास्त, सोनं जास्त मिळालं पाहिजे, ही जी लालच आहे ही फार घातक आहे. मग तिला काय आली, जळकोटला आली, बाजारात आली, मग हे आपल्या लफंगे M A P H D केलेले इंजिनियर झाले, डॉक्टर झाले, लफंगे लोक आहेत आता, ठग लोक आहेत. हे सोनं खोटं नाटं सोन्याच्या चिपा तयार करू लागलेत आता. आणि अशी बाई बघ बघतात कुठं बसलेली, कुठं बाजारातून आलेले, तिच्याकडे जातात दोघंजण. अरे म्हणतात सोन्याची चांगलं त्याच्यावर हे शायनिंग मारलेली आहे सोन्याची, सगळं झालर मारलेलं आहे. तिला म्हणले, हे बाई हे बघ, आम्ही आलोत बाहेरून, आमचे सगळे पैसे एकानं चोरून घेतले, हे चोर आहे. पण ती म्हणतात सगळं आता आमच्याकडे काहीच नाही, पण एक सोन्याची चीप आहे, हे तुला देत होतो आम्ही, आणि तू काय कर आम्हाला, ते तुझ्या त्या गळ्यातलं जे मंगळसूत्र आहे ते फक्त दे आम्हाला. आता सोन्याची किंमत बरेच लाख असेल, किती तर लाख, वीस पंचवीस लाख असेल, पण तेवढं नको आम्हाला, हे तू तुला देऊन टाकतो, तर आम्हाला जायला पैसे नाहीत, तू आम्हाला दे. ही लालचीला पडली, लालचीला पडली की संपलं आपलं, झालं आपलं संपलं म्हणून समजायचं. ती लालचीला पडली म्हणजे काय काय पाहिजे तुम्हाला, ते फक्त तेवढं सोन्याचं थोडं मंगळसूत्र असतं ना ते दे. त्यांनी ओरिजिनल सो मंगळसूत्र काढून दिले, त्यांना चीप दिली, त्यांना हिला, ते निघून गेले ठग. पुन्हा बघायला गेली हिना, सांगितले जवळच्याला, हे माझ्याकडे सोन्याची चिपीने दिलेली आहे, असं असं माणसं आले होते, त्या ओळखलं त्या माणसानं, लगेच तिथं सावकार सोनं सोनार होता त्याच्याकडे घेऊन गेलं, तपासलं, हे खोटं आहे म्हणे. रडायला लागली धडधड्या, लक्षात घ्या, एवढं रडायला लागली. याचा अर्थ लोह मोह हे जे आहे हे अतिरिक्त स्वरूपात जर समजा आपल्यामध्ये आल्या तरी दुःखाची जी कारणं आहे ती त्या ठिकाणी सोडल्या पाहिजे. फक्त एकच सांगतो तुम्हाला, अष्टांगिक मार्गामध्ये सरांनी बी डी ओ साहेबांनी सगळ्या गोष्टीचा उपयोग केलेला आहे, फक्त एका गोष्टीचा मी उल्लेख करतो, फक्त त्या अष्टांग मार्गामध्ये सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाणी, सम्यक स्मृती, सम्यक कर्मान, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं आहे, त्यातल्या त्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे सम्यक दृष्टी, सम्मादिष्टी. दृष्टी याचा अर्थ दृष्टिकोन, तुमचं समजण्याची पद्धत, तुमची अंडरस्टँडिंग कशी असली पाहिजे सम्यक दृष्टीमध्ये भगवान बुद्ध सांगतात, त्या काळामध्ये सांगतात. वेळेच्या अभावी तर दोन मिनिटामध्ये तुम्हाला याचा समारोप करतो. सम्यक दृष्टी अष्टांग मार्गामधला हा दुःखमुक्तीचा मार्ग आहे. भगवान बुद्ध उपाय सांगतात, हे आठ मार्ग सांगतात उपाय दुःखमुक्तात. सुखामध्ये कसं तुम्हाला जगायचं आहे, सुख कसं शोधायचं आहे, तर सम्यक दृष्टीमध्ये भगवान बुद्ध बोलतात, या जगाकडे पाहताना सम्यक दृष्टीने पहा.
सम्यक म्हणजे यथार्थ, योग्य, अचूक. सम्यक याचा अर्थ योग्य, अचूक, समाधानकारक, बरोबर अशा अर्थाने सम्यक हा शब्द वापरला आहे. दृष्टी याचा अर्थ दृष्टिकोन, तुमचं मत, तुमचा विचार, तुमचा सिद्धांत, तुमचं मत अशा अर्थाने वापरला शब्द दृष्टिकोन याचा, दृष्टी याचा अर्थ पाली शब्द आहे. पण ह्याचा तुमचा सम्यक याचा अर्थ यथार्थ दृष्टिकोन याचा अर्थ योग्य दृष्टिकोन, म्हणजे प्रत्येक गोष्टीकडे बघत असताना तुम्ही योग्य पद्धतीनं पहा, जसं ती वस्तू आहे त्याप्रमाणे पहा. खुर्ची आहे त्याला खुर्चीच म्हणा. आता समजा एखादी मूर्ती आहे त्याला मूर्ती म्हटली, समजा तिथं लाकडी मूर्ती आहे किंवा तांब्याची मूर्ती आहे तर त्याला तांब्याची मूर्ती म्हणून पहा. आता ही जी आता पितळेची जी मूर्ती आहे, स्टॅच्यू आहे, आपण ह्याला काय मूर्तीच म्हणतो आहे का नाही? ह्याच्यामध्ये जीव आहे का विचारलं तर म्हणेन का मी ह्याच्यामध्ये जीव आहे का? नाही. आपण जसं आहे तसं पाहतो. फक्त भगवान बुद्धाचा जन्म आहे, त्यांनी आम्हाला मार्गदाता म्हणजे मार्ग दाखवलेले आहे, त्यांनी योग्य ते आम्हाला सांगितले, तर आम्हाला योग्य मार्गाने चालायचं सांगितलेले आहे, सुखाच्या मार्गाने सांगितलेले, आनंदाचा मार्ग सांगितलेला आहे. त्यांच्यामध्ये जर समजा विचारलं मला कोणता जीव आहे का त्यांच्यामध्ये? नाही. आहे का? आम्ही त्यांच्या जीवाची पूजा करतो का? त्यांच्यामध्ये त्यांच्या जीवाची आम्ही नाही पूजा करत. त्याच्या त्यांच्या किंवा आम्ही जर समजा पुष्प वाहिले काय, न वाहिले काय, त्यांना अगरबत्ती वाहिली काय, न वाहिली काय, हे एक बाह्यांग स्वरूप आहे, दाखवायचं स्वरूप आहे, काहीतरी इतर एकत्र येण्याचं स्वरूप आहे. खरी जर समजा त्याच्यामध्ये आंतरिक जी शक्ती आहे, तुम्हाला यश मिळवून देणारी, तुम्हाला यशापर्यंत घेऊन जाणारी, सुख समृद्धी मिळवून देणारी एकच शक्ती आहे. ती शक्ती म्हणजे काया वाचा मनाने शुद्धी झाली पाहिजे, कायेची शुद्धी झाली पाहिजे. बा त्याच्यामध्ये बारा कुशल कर्म सांगितलेले आहेत आणि बारा अकुशल कर्म काही सांगितलेले आहेत कर्मांमध्ये, सम्यक कर्मांकामध्ये. ते कुशल कर्म तुम्ही केले पाहिजे आणि ते अकुशल कर्म टाळले पाहिजे. तर त्या ठिकाणी हे जे तुम्ही आपण जे पूजा अर्चा बौद्ध धर्मामध्ये आहे हे फक्त बाह्यांग स्वरूपा आहे. ह्याला कुठल्याही प्रकारचं असं झाल्यामुळं असं होईल, आमची भंतीनी सांगितलं तर मी ऐकणार नाही किंवा तुम्ही ऐकायचं नाही, असं झाल्यामुळं असं चांगलं होईल, आहे का नाही? भगवान बुद्धाच्या पाया पडल्यामुळे समजा तुमचं मंगल होईल अशातला भाग नाही. जोपर्यंत तुम्ही तुमच्या कायेने, वाचेने, मनाने शुद्धी करत नाही, जोपर्यंत त्याच्यामध्ये बदल करत नाही, तोपर्यंत तुम्हाला सुखाचा मार्ग सापडत नाही. तुमच्या अनियंत्रित इच्छा, तुमच्या अनियंत्रित गरजा, तुमच्या अनियंत्रित सगळ्या तृष्णा ह्या सगळ्या कमी केल्या पाहिजे, त्याचं संतुलन केलं पाहिजे, जगण्याचा एक योग्य मार्ग तुम्हाला समजला पाहिजे, तरच तुम्हाला मुक्ती आहे. मुक्ती याचा अर्थ तुम्हाला समाधान आहे. मुक्ती याचा अर्थ कुठं जाऊन बसायचं नाही, स्वर्ग नरकाकडे जाऊन बघायचं. भगवान बुद्धाने या सगळ्या गोष्टी टाळल्या.
कुठेही स्वर्ग नाही, कुठेही आत्मा नाही, कुठेही परमात्मा नाही, कुठेही ईश्वर नाही. ह्या सगळ्या गोष्टी थोतांड आहे, ह्या सगळ्या गोष्टी नष्ट केल्या पाहिजेत. तुम्हाला जर तुमचा सुखाचा मार्ग शोधायचा असेल तर बाबासाहेबांनी सुद्धा पंच आपल्या अशोक चक्र आहे ना, राष्ट्रध्वजामध्ये सुद्धा जे दुःखमुक्तीचा जे मार्ग दिलेला आहे त्याच्यामध्ये तिथं सुद्धा अष्टांगिक मार्गच आहे. म्हणजे बारा जे कडे आहेत प्रकृती समुत्पादाच्या, की दुःख कसं निर्माण होतं अज्ञानामुळे, तुमच्या तुमचे जे अज्ञानामुळे जे संस्कार घडले त्याच्यामुळं, तुमच्या अनियंत्रित इच्छामुळे, तुमच्या लोभामुळे, तुमच्या क्रोधामुळे हे जे दुःख निर्माण होत होत जातं बाराव्या ह्याच्यामध्ये. आणि बाराव्या हे जर समजा तुम्ही अज्ञान तुमचं कमी केलात, तुमचं जर समजा अनियंत्रित इच्छा कमी केलात, तुमच्या सगळ्या ह्या ज्या समजा इच्छा तृप्ती सगळ्या जर कमी कमी करत आलात तर तुम्ही चोवीसव्या पिढीपर्यंत येऊ शकतात. ते दुःखमुक्तीचा मार्ग आहे अशोक चक्रामधला, तोच खऱ्या अर्थानं तुम्हाला दुःखमुक्तीचा मार्ग हाच एक सम्यक मार्ग आहे, योग्य मार्ग आहे. एवढंच या प्रसंगी बोलून माझे दोन शब्द संपले.